आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ठेवला तर सडतोय व विकला तर रडवतोय. कसमादेतील कांदा उत्पादक शेतकरी मेटाकुटीला. सटाणा. अनेक संकटांनंतर कांदा निर्यात बंदी उठली, परंतु सततच्या निर्यात बंदीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात पत गेलेली कांद्या निर्यात अद्यापही सुरक्षित होत नसल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आसमानी आणि सुलतानी अशा दुहेरी संकटात सापडलाय. कांदा काढण्याच्या वेळेस सततचा अवकाळी पाऊस, वातावरणातील आर्द्रता, त्यामुळे चाळीत साठवलेला कांदा सडत चालला असून उत्पादन खर्च निघेनासा झाला असून कांद्याचे भाव वाढले नाहीत, परंतु गडगडलेले दिसत आहेत. अशा स्थितीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा विकावा लागत आहे. कांदा चाळीत ठेवला तर सडतोय व विकला तर रडवतोय अशी कांदा उत्पादकांची केविलवाणी अवस्था झाली असून कसमादे परिसरातील कांदा उत्पादक शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आला आहे. इकडे आड व तिकडे विहीर अशी शेतकऱ्यांची बिकट व केविलवाणी स्थिती निर्माण झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधून गेल्या काही महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या कांद्याला मातीमोल भाव मिळत आहे. कौटुंबिक खर्च, घरातील विवाह समारंभाचा खर्च, मुलांची शैक्षणिक फी, दवाखान्याचा खर्च, आर्थिक अडचण असलेल्या शेतकऱ्यांना नाईलाजाने कांदा विकावा लागत आहे. विपरीत वातावरणामुळे चाळीतील साठवलेला कांदा सडू लागल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाईलाजाने कांदा मातीमोल भावाने विकावा लागत आहे. त्यामुळे कांदा ठेवला तर सडतोय व विकला तर रडवतोय अशी केविलवाणी अवस्था कांदा उत्पादकांची झाली आहे. कांदा काढण्याच्या वेळेला सतत अवकाळी पाऊस झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा काढलेला कांदा हा पावसामुळे शेतातच सडला व ज्या शेतकऱ्यांनी कांदा काढून शेतात ठेवला तो अवकाळी पावसाने भिजल्यामुळे तो साठवण्यायोग्य नसल्यामुळे तो कांदा मातीमोल भावाने विकावा लागला. उत्पादन खर्चावर आधारित भावही मिळत नसल्यामुळे केंद्र व राज्य सरकारने कांदा उत्पादकांना तातडीने भावांतर योजनेअंतर्गत अनुदान जाहीर करावे व कांदा उत्पादकांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. दरम्यान मोरेनगर येथील कांदा रथाचे शिल्पकार व व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी कांदा उत्पादकांच्या व्यथेवर समर्पक असे व्यंगचित्र तयार केले असून महाराष्ट्राचे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष तसेच कांदा समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्यावर व्यंगचित्रातून आसूड ओढले असून कांदा खराब होत आहे, कांद्याचा प्रश्न गंभीर होत आहे, कांदा समितीचे अध्यक्ष व कांदा समितीचे सदस्य झोपा काढत आहेत का, असा संतप्त सवाल त्यांनी आपल्या व्यंगचित्रातून विचारलाय. अतोनात प्रमाणात कांदा चाळीत सडतोय, अवकाळीने कांदा शेतातच सडला. सध्या कांद्याला उत्पादन खर्चावर आधारित भावही मिळत नाही, तर कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष व राज्य सरकारच्या कांदा समितीचे अध्यक्ष पाशा पटेल यांची जबाबदारी नाही का?
जर समिती चांगले काम करत नसेल तर मग ही समितीचा फार्स कशासाठी, असा संतप्त सवाल किरण मोरे यांनी केलाय. मातीमोल भावाने कांदा विकणाऱ्या शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत अनुदान देण्यासाठी कांदा समितीने काय केले, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.